माझ्याकडे दोन पोरं आले, तुमच्याकडे काय ते गावरान पिल्ले आहेत म्हणले. हो आहेत म्हणलं. पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये हे पिल्ले होते. दिस बघितलं तर काय सापडना गेले. आता पोलीस स्टेशनचं कंस्ट्रक्शनचं काम चालू असल्यामुळे ते तिथं काय राहीना गेले. ह्या वडाच्या खाली पाणी येत नाही, एवढं मोठं वर्क वटवृक्ष आहे की मला असं वाटलं की इथं असू शकते तिथं. मग तिथं बघायला आलो तर निहाळून बघितल्यानंतर तिथं एक पिल्लू असं लपलेलं होतं. त्याला बाहेर काढावं म्हणलं. आता ते साहजिकच आम्हाला भिवू लागलं. आता हे पोरं केज तालुक्यातून पिल्लू घ्यायला आलते, तेही गावरान आणि ते बी शेतकरी आहेत. त्यांना फक्त हे काढून दिलं की ते पुन्हा बराबर त्याची काळजी घेतात. त्याला काय मरू देत नाही, त्याला काय होऊ देत नाही. तर काढाय थोडंसं अवघड गेलं, काढलं. मादी पिल्लू होतं पण तरी पण पोरं म्हणले आम्हाला पाहिजे. हे खरं डॉगप्रेमी म्हणायचे. न इंग्लिश पिल्लू घेता ह्यांनी गावरान पिल्लू निवडलं, त्याला खरंच गरज आहे. ते पिल्लू माझ्याकडे बघू लागलं, ते भिवू लागलं, पण म्हणलं त्याचं चांगलं झालं त्याचं. आता तू एका चांगल्या खाता गावाने गेलास. चला धन्यवाद.